परीक्षित राजाला मृत्यूचा शाप कोणी दिला व का दिला? कौशिकी नदीच्या तीरावर अत्यंत रमणीय अशा निसर्गसुंदर ठिकाणी शमीक ऋषींचा आश्रम होता. शमीक ऋषी महान तपस्वी आणि परोपकारी वृत्तीचे होते. अनेक ऋषीकुमार त्यांच्याकडे वेद अध्ययनासाठी राहत होते. शमीक ऋषींचा मुलगा शृंगी हाही त्या ऋषीकुमारांमध्ये राहून अध्ययन करीत होता. एके दिवशी ते सर्व ऋषीकुमार त्या उपवनात होमासाठी समिधा आणण्यास गेले होते. त्यांच्याबरोबर शृंगीही गेला होता. शमीक ऋषी मात्र ध्यानधारणेत मग्न होऊन आश्रमातच बसले होते. डोळे मिटवून शमीक ऋषी समाधी लावून बसलेले. त्यांना बाह्य जगाचा अगदी विसर पडलेला होता. अशावेळी आश्रमात कोण आले कोण गेले याचा त्यांना काहीही थांगपत्ता नव्हता. दुपारची वेळ होती. कडक उन्हामुळे अंगाची लाही लाही होत होती. परीक्षित राजा शिकारीसाठी अरण्यात फिरत होता. तो अगदी थकून गेला होता. तहानेने तो व्याकुळ झाला होता. त्याला विश्रांतीची आवश्यकता होती. फिरत फिरत राजा परीक्षित त्या शमीक ऋषींच्या आश्रमात आला. या ठिकाणी आपल्याला पाणी मिळेल, आपली तृष्णा शांत होईल, क्षणभर विसावा घडेल, त्यासोबतच तपस्वी शमीक ऋषींचा सहवास घडेल या आशेने परीक्षित त्या आश्रमात शिरला. पण तिथे सर्वत्र शांतता होती. राजाचे स्वागत करण्यास कोणीच आले नाही. राजाला आश्चर्य वाटले. तथापि तहानेने तो व्याकुळ झाला होता. तो आश्रमात पाणी शोधू लागला. तोच समोर स्वतः शमीक ऋषी बसलेले त्यांना दिसले. त्याला आनंद झाला. त्याने ऋषींना वंदन केले आणि नम्रपणे तो म्हणाला, मुनिवर्य, मला खूप तहान लागली आहे, पाणी द्यावं प्यायला. पण मुनिवर्य डोळे मिटून ध्यानमग्न झाले होते. ते त्या राजाशी काय बोलणार? राजाने 2-3 वेळा त्यांना हाका मारल्या, पण ऋषींनी एक ना दोन. राजाला वाटले की ऋषीने हे मुद्दाम केलेले आहे. मुद्दाम आपला अपमान करण्यासाठी ऋषीने मौन धारण केले आहे. ठीक आहे, मीही या ढोंगी ऋषीचा अपमान करेन. तहानेने व्याकुळ झालेला तो राजा त्या अपमानामुळे अधिक संतापला. त्याला विचारच राहिला नाही. पाय आपटतच तो आश्रमाबाहेर आला. रागाने तो तणतणत होता. इतक्यात एका झाडाखाली मेलेला एक सर्प राजाच्या दृष्टीस पडला. राजाने तो सर्प धनुष्याच्या टोकाने उचलला आणि परत आश्रमात जाऊन ऋषींच्या गळ्यात घातला. परीक्षित राजाला आश्रमातून बाहेर जाताना 1-2 ऋषिकुमारांनी दुरूनच पाहिलं आणि त्यांनी शृंगीलाही वार्ता सांगितली. तेव्हा शृंगी म्हणाला, मित्रांनो, आता आपण आश्रमात जाऊया. पिताजी ध्यानमग्न आहेत. आलेल्या राजाचं स्वागत आपण केलं पाहिजे.
झपाझप पावले टाकीत निघून चाललेल्या राजाला त्या ऋषीकुमारांनी हाका मारल्या, पण राजा परत आलाच नाही. नंतर शृंगीसह ते सर्व ऋषीकुमार त्या आश्रमात आले आणि पाहतात तो काय, ध्यानमग्न असलेल्या शमीक ऋषींच्या गळ्यात मेलेला सर्प घातलेला. आपल्या पित्याची विटंबना त्या राजाने केलेली पाहून शृंगीला खूपच राग आला आणि संतापाने लाल होऊन त्याने राजाला श्राप दिला की ऋषीमुनींची अशी अवहेलना करणाऱ्या त्या नराधम परीक्षित राजाला आजपासून सातव्या दिवशी सर्पदंशाने मृत्यू होईल. नागराज तक्षक स्वतः येऊन परीक्षित राजाला दंश करतील. शृंगीने होमशाळेतील कमंडलूमधून पाणी घेतले आणि ते भूमीवर टाकून ही श्रापवाणी उच्चारली. तेव्हा सर्व ऋषीकुमार खूप भयभीत झाले होते. शमीक ऋषींच्या गळ्यातील तो मृत सर्प त्या ऋषीकुमारांनी काढून टाकला. अंगावरील मुंग्याही त्यांनी झटकून काढल्या. इतक्यात शमीक ऋषींची समाधी उतरली आणि त्यांनी डोळे उघडून त्या कुमारांकडे पाहिले. ते सर्व ऋषीकुमार भयभीत झाले होते. शृंगी संतापाने लाल होऊन थरथरत होता. ते पाहून शमीक ऋषींनी विचारले, बाळांनो, हा काय प्रकार आहे? हा मृत सर्प, या मुंग्या आणि तुम्ही सर्वजण येथे कसे? नंतर शृंगीने झालेली सर्व हकीकत आपल्या पित्याला सांगितली आणि ती सर्व हकीकत ऐकून शमीक ऋषी शांतपणे म्हणाले, बाळा, परीक्षित राजाने केलेल्या या क्षुल्लक अपराधाबद्दल तू त्याला सर्पदंशाने मृत्यू होण्याचा जो भयंकर शाप दिलास, हे कृत्य खूप वाईट केलेस. अरे, राजा हा प्रत्यक्ष विष्णूचा अवतार असतो. तो पृथ्वीचे, प्रजेचे पालन करतो. तो आपल्या या आश्रमात आला होता, पण त्याचा सत्कार करण्याचे पुण्य आपणास लाभले नाही. त्याचे आदरातिथ्य न झाल्यामुळेच तो रागावला असेल आणि म्हणूनच अविचाराने त्याने हे क्षुल्लक अपराधाचे कार्य केले असेल. त्याच्या अपराधाबद्दल क्षमा करण्याचे सोडून त्याला श्रापाने मृत्यूची शिक्षा देणे हे आपणासारख्या ब्रह्मनिष्ठांना शोभत नाही. शृंगी बाळा, तू अद्यापही अज्ञानीच राहिला आहेस. दिधले दुःख पराने उसने फेडू नयेची सोसावे, यातच आपला मोठेपणा आहे. आता तरी तू भगवंताला शरण जा आणि आपल्या अपराधाबद्दल त्याची क्षमा माग. शमीक ऋषींच्या आश्रमातून गेल्यावर परीक्षित राजा वेगानेच आपल्या राजधानीत पोहोचला. विश्रांती घेतल्यानंतर तो विचार करू लागला, तेव्हा आपण केलेल्या अविचाराबद्दल त्याला आता पश्चाताप वाटू लागला होता. थोड्याच वेळात शमीक ऋषींचा एक शिष्य परीक्षित राजाकडे आला आणि नम्रपणे म्हणाला, राजा, ब्रह्मास्मधील मग्न असलेल्या शमीक ऋषींकडून आपलं यथोचित स्वागत झालं नाही याबद्दल त्यांना आता हळहळ वाटत आहे. पण आपण त्या ठिकाणी अविचारानं मृतसर्प त्यांच्या गळ्यात घालण्याचे जे कृत्य केलं त्याबद्दल त्यांच्या तपोनिष्ठ पुत्राने म्हणजेच शृंगीने आपणास आजपासून सातव्या दिवशी सर्पदंशाने मृत्यू येण्याचा श्राप दिलेला आहे आणि तो श्राप खोटा होणार नाही. तरी तुम्ही तोपर्यंत पुण्यकृत्य करून ईश्वरचिंतनात काळ घालवावा. त्या थोर क्षमाशील शमी ऋषींनी मला हा निरोप तुम्हाला सांगायला मुद्दाम पाठवलं आहे. तुम्हाला या श्रापवाणीपासून अज्ञानात ठेवू नये म्हणून त्यांनी हा निरोप पाठवला आहे. राजा, सावध राहून मोक्ष साधना कर. शमीक ऋषींचा तो निरोप ऐकून राजाला समाधान वाटले. आपल्या हातून घडलेल्या अपराधाचे योग्य शासन आपणास मिळणार याबद्दल त्याला आनंद झाला. आणि नंतर तो परिक्षेत्राच्या गंगातीरी जाऊन राहिला. तेथे व्यासपुत्र शुकमुनींची स्वारी आली. त्यांनी परीक्षित राजाला त्या 7 दिवसात भागवत सांगितलं आणि त्या योगाने तो पुण्यकारक भागवत सप्ताह सगळ्या लोकांना श्रवण करण्याचे श्रेय लाभले. परीक्षित राजाने योजलेल्या त्या भागवत सप्ताहाची वार्ता ऐकून क्षमाशील शमीक ऋषींना आनंद झाला. तेही त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आणि भगवंताची क्षमा याचना करण्यात आपला काळ घालवू लागले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.